विदर्भाची पंढरी असलेल्या अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पायदळ पालखी शेकडो भाविक समवेत सासरी आषाढी एकादशी करता पंढरपूरकडे प्रस्थान झालेली आहे. रुक्मिणीच्या पालखीचं यंदाचं चारशे तीसवं वर्ष असून महाराष्ट्रातील सर्वात पहिली पालखी म्हणून कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीच्या पालखीचा विशेष ओळख या ठिकाणी आहे. पायी प्रवास करून पालखी चौदा जुलै होणार पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. पंढरपूरला आषाढी एकादशीला कौंडण्यपूर येथील रुक्मिणीच्या पालखीला विशेष मान असतो. ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल रामप्रसाद शर्मा यांना राष्ट्रपतीच्या वतीनं राज्य शासनामार्फत पद्मभूषण पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, मुख्य राजशिष्टाचार अधिकारी मनीषा पाटणकर म्हैसकर यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन हा पुरस्कार प्रदान केला. कोकण रेल्वे मार्गावरती पावसाळ्यामध्ये उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीवरती मात करण्यासाठी रेल्वे प्रशासन सज्ज झालेलं आहे. कोकण रेल्वे मार्गावरती पावसाळ्यामध्ये उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीवरती मात करण्यासाठी सातशेहून अधिक कर्मचारी असुरक्षित ठिकाणी चोवीस तास जागता पहारा देणार आहेत, तर तीन नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत राहणार आहेत. नऊ स्थानकांवरती सेल्फ रेकॉर्डिंग पर्जन्यमापक देखील बसवण्यात येणार आहे. रेल्वेच्या प्रत्येक विभागाच्या सर्व यंत्रणांनी आतापासूनच संपर्क झालेला आहे. कोकणामध्ये अतिवृष्टीच्या वेळी कोकण रेल्वे मार्गावरील खड्ड्यांचे वेग देखील नियंत्रणामध्ये ठेवण्यात येणार आहे. उन्हाचा तडाखा आणि अवकाळी पावसामुळे फळभाज्या आणि पालेभाज्यांचा आवक हा कमी झाल्यानं दरात पुन्हा एकदा वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून भाज्यांची आवक कमी होत असल्यानं भाज्यांची दरवाढ सुरू असून नाशिकच्या बाजार समितीमध्ये कोथिंबीर सत्तर ते ऐंशी तर कांदापातीचा दर साधारणतः पन्नास ते ऐंशी रुपयांपर्यंत पोहोचलेले आहे. सोबतच हिरवी मिरची, वालपापडी, घेवडा, दोडके, गिलके, कारले आदी भाज्यांचंही दरामध्ये वाढ झालेली आहे. महिनाभरापासून जिल्ह्याचं तापमान चाळीशी पार गेलंय आणि यामुळे भाज्यांची आवक प्रचंड कमी झाली आहे. चाळीसगाव येथे झालेल्या पावसामध्ये तितूर नदीच्या बंधाऱ्याला लागून व्हिडिओ दिसणारा हा फेस नदीच्या पाण्यातील फेस किनाऱ्यावरती येऊन पा ढिगारा पाहायला मिळतोय. हा फेस नेमका कशानं आलेला आहे? नदीत दूषित प्रकार वाढलेला असावा किंवा कोणत्या तरी कंपनीचं घाण पाणी ह्या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे, असे अनेक प्रश्न इथल्या नागरिकांनी उपस्थित केले.
राज्यभरामध्ये गेली चार दिवसांपासून पूर्व मान्सून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. बारामती तालुक्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. बारामती तालुक्यातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. हेच पाणी बारामती तालुक्यातील ढोरलेवाडी भागातून जाणाऱ्या कऱ्हा नदीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे कऱ्हा नदीवरील ढोरलेवाडी मेखळी गावाला जोडणारा छोटा पूल हा भराव खचून गेल्यानं वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे ये जा करण्यासाठी नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये एका कैद्याच्या प्रेयसीसोबत दुसऱ्या कैद्याची अपशब्द वापरल्यामुळे कारागृहातच टोळी युद्ध भडकलंय. दोन्ही गटातील कैद्यांनी एकमेकांवरती प्राणघातक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये तीन कैदी जखमी झालेले असून कैद्यांविरुद्ध धंतोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सूरज कार्लेवार, मोहम्मद शाकीर अन्सारी, ऋषभ कावळे अशी जखमी कैद्यांची नावं आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील बेकायदा धंदे बंद करण्यास सक्त आदेश दिल्यानंतर देखील काही पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये अद्यापही असे धंदे सुरू असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळं धंद्यांची पाळंमुळं खोदण्यासाठी थेट गुन्हे शाखेवरती विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तब्बल एकशे पन्नास कर्मचाऱ्यांची तेरा पथकं तैनात करण्यात आलेली असून मंगळवारी सकाळी साडेदहा वाजल्यापासून परिमंडळ चारच्या अंतर्गत येणाऱ्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तपासणी सुरू आहे. पोलिसांनी या कारवाईमध्ये बेकायदा सिगारेटचा साठा, इलेक्ट्रिक सिगारेट, तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले आहेत. वाहन चालकांकडून चिरीमरी म्हणजेच पैसे घेणाऱ्या पोलिसांवर आता थेट खंडणीचा गुन्हा दाखल होणार आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा इशारा दिलेला आहे. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांनी अडवणूक करून त्यांच्याकडून चिरीमिरी उकळणाऱ्या वाहतूक पोलिसांना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कारवाईचा इशारा दिलाय. वाहतूक पोलिसांवरती विशेष पोलिसांची नजर देखील असणार आहे आणि हे पोलीस सध्या साध्या वेशामध्ये वाहन चालक म्हणून फिरणार आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे अकोल्यात नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. दरम्यान नदीला आलेल्या पहिल्या पुरात अकोल्यामध्ये अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पठार नदीवरील मरोडा, दिनोडा आणि पनोरी येथे नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे आणि यामुळे बाजूला पर्यायी रस्ता म्हणून वाहतुकीसाठी भराव टाकण्यात आलेला होता. काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे या तीनही ठिकाणचे नदीवरील पर्यायी रस्त्यावरील भराव वाहून गेलाय आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय.
सात जून रोजी मृग नक्षत्र लागलेलं असून पावसाला जिल्ह्याला झोडपून काढणं अपेक्षित असताना गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसानं दडी मारलेली असून दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत चालल्याचं चित्र सध्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. यामध्येच गोंदिया जिल्ह्याचं तापमान एकेचाळीस पूर्णांक चार अंशांवरती पोहोचलंय. पाऊस बरसत नसल्यानं उन्हाचा तडाखा वाढत चाललेला असून तापमानात देखील दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं चित्र आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चारोटी ब्रांच एटीएम मधून पहाटे चार वाजताच्या सुमारास पैसे चोरी करण्याचा चोरट्यांचा डाव फसलाय. चारोटी येथील एसबीआय बँकेचं एटीएम मधून काही अज्ञात चोरट्यांकडून कटर मशीनच्या साहाय्यानं चोरीचा धक्कादायक प्रकार हा एटीएम मशीन कट करत असताना अचानक समोर आलेला आहे. दरम्यान आग लागताच या चोरट्यांनी पळ काढलाय. चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे.